नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे गोंदण. माझ्या हातावर कोरले गोंदण तुझ्या नावाचे, माझ्या हातावर कोरले गोंदण तुझ्या नावाचे, तूच माझा सखा हीच साक्ष प्रीतीचे, तूच माझा सखा हीच साक्ष प्रीतीचे. गोऱ्या गोऱ्या हातावर हिरवे हिरवे गोंधन, गोऱ्या गोऱ्या हातावर हिरवे हिरवे गोंदण, जसे पडले आहे नदी नभी पौर्णिमेचं चांदण, जसे पडले आहे नभी पौर्णिमेचं चांदण. गोंदताना आले रडू पण हौस भारी, गोंदताना आले रडू पण हौस भारी, रडू होते प्रेमाचे प्रीत होती खरी, रडू होते प्रेमाचे प्रीत होती खरी. गोंदनाची नक्षी सुंदर दिसे शोभून छान, गोंदनाची नक्षी सुंदर दिसे शोभून छान, वाटे अस्सल आहे शुद्ध सोन्याची खाण, वाटे अस्सल आहे शुद्ध सोन्याची खाण. जुने तेच नवे आले टॅटू म्हणती आता, जुने तेच नवे आले टॅटू म्हणती आता. पूर्वी गोंदण बोले नवी प्रथा पडता, पूर्वी गोंदण बोले नवी प्रथा पडता. मृत्यूसमयी काय असते आपल्या हाती, मृत्यूसमयी काय असते आपल्या हाती, काहीच नसते ना, काहीच नसते ना, गोंदण असते साथी, गोंदण असते साथी. जीवनी असावे सत्कार्य, जीवनी असावे सत्कार्य, जसे असते गोंदण, जसे असते गोंदण. सकारात्मक दृष्टी ठेवून, सकारात्मक दृष्टी ठेवून भरावे जगी अंगण, भरावे जगी अंगण. बालपणी होणारे संस्कार, बालपणी होणारे संस्कार बालमनावर गोंदवी, बालपणी होणारे संस्कार बालमनावर गोंदती. अशीच होती तयार मैत्री प्रेमाची नाती, अशीच होती तयार मैत्री प्रेमाची नाती. कुंकू असे सौभाग्य, कुंकू असे सौभाग्य, गोंदण असे त्याखाली, गोंदण असे त्याखाली. म्हणूनच शोभा येई चेहऱ्याला चढे लाली, म्हणूनच शोभा येई चेहऱ्याला चढे लाली. गोंदण असे वेगळे, गोंदण असे वेगळे, त्याचे आकर्षित रूप, त्याचे आकर्षित रूप. अंगावर कुठेही काढून, अंगावर कुठेही काढून बदले की स्वरूप, बदले की स्वरूप. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे न विसरता करणे. धन्यवाद.